आपण सकाळी लवकर तयार होण्याच्या नादात आपले संपूर्ण शरीर स्वच्छ करत नाही. आपली मान, घुटणे काळे पडतात. त्वचा सुंदर बनवण्यासाठी आपण अनेक प्रकारचे ट्रीटमेंट घेत असतो, तरी पण आपल्या त्वचेवर काही भागावर काळे डाग पडतात. हळूहळू हे ते जाण्याचे नाव घेत नाही. ते एवढे घट्ट होतात की लांबूनसुद्धा दिसू लागतात. आपली त्वचेची सुंदरता कमी होऊ लागते. हे काळे डाग आपली मान, घुटणे, पायाच्या गोट्यावर दिसू लागतात. आपण ह्याकरता स्वस्त उपाय पाहत असाल तर आपली ड्राय स्किन हेल्दी स्किन बनवण्यासाठी उपाय आहेत. आपण हे फुकट स्किनवरील काळे डाग धब्बे घालवू शकतो. तर पाहूयात कोणते उपाय केल्याने काळे डाग जातात. सकाळी स्किनला ग्लो करण्यासाठी आपणास एक पेस्ट बनवायला लागेल. त्याकरता आपण नारळ तेलाचे 3 ते 4 थेंब लागतील. त्याचबरोबर बेकिंग सोडा 2 चमचे, टूथपेस्ट 2 चमचे आणि मीठ 2 चमचे, दूध 2 चमचे, टोमॅटो अर्धा. बनवण्याची पद्धत: सगळ्यात पहिले एका भांड्यात 2 चमचे बेकिंग सोडा घ्या. आपल्याजवळ बेकिंग सोडा नसेल तर आपण इनो घेऊ शकता. यामध्ये 2 चमचे टूथपेस्ट पावडर घाला, 1 चमचा मीठ घाला, त्यामध्ये 3 ते 4 चमचे दूध घाला. त्यामध्ये नारळ तेल टाका. हे सगळे मिश्रण एकत्र चांगल्या पद्धतीने तयार करा. त्याची पेस्ट बनवा. ही आपली स्किन व हलक्या हाताने मसाज करा. 5 ते 10 मिनिटांनी ते धुवून काढा. आपण हे मिश्रण आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावा. आपल्या शरीरावरती काळे डाग नाहीसे होण्यास मदत होईल. तसेच एका वाटीत 1 चमचा लिंबाचा रस, ते तेवढेच मध मिक्स करून पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट आपल्या त्वचेवर जिथे काळे डाग आहेत तिथे लावा. 10 ते 20 मिनिटांनी ही पेस्ट धुवून काढा. त्वचेला कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. त्याच पद्धतीने दूध, हळद आणि बेसन पेस्ट बनवून 1 चमचा हळद घ्या, 1 चमचा बेसन पीठ घ्या. एका भांड्यात ही दोन्ही पदार्थ टाका आणि त्यामध्ये पेस्ट बनवून इतके दूध घाला. आपली पेस्ट तयार होईल. ही पेस्ट आपण काळे स्किनवर लावा. थोड्या वेळाने स्वच्छ धुवून काढा. आपण ही पेस्ट आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावा, आपणास फरक जाणवेल. तसेच लिंबू आणि बेसन. एका भांड्यात 1 चमचा लिंबाचा रस घ्या, त्यामध्ये बेसन घाला. ही पेस्ट बनवा. आपल्या काळ्या स्किनवर लावा. थोड्या वेळाने स्वच्छ धुवून काढा. तसेच दही आणि कच्ची पपई. ही पेस्ट बनवण्यासाठी कच्चे पपई चांगली बारीक करून घ्या. त्यामध्ये दही आणि गुलाबजल मिसळून चांगली पेस्ट बनवा. आपल्या काळ्या पडलेल्या स्किनवर लावा. थोड्या वेळाने ही पेस्ट धुवून काढा. आपले त्वचेवर काळे डाग नाहीसे होतील. याला आपण वरील उपाय करून आपले काळे डाग घालवू शकतो.